चार वर्षांपूर्वीची ही गोष्ट मी माझ्या मैत्रिणीकडून ऐकली होती. आम्ही ज्या गावी राहायचो तिथे लोकांना भुताटकीचे अनुभव बऱ्याच वेळा आले होते. असाच एक अनुभव माझ्या मैत्रिणीने मला सांगितला होता. तोच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या मैत्रिणीचं नाव रिशा आहे. ती एक कलाकार आहे. ती विविध ठिकाणी जाऊन नृत्य आणि गायनाचे कॉन्ट्रॅक्ट शो करते. असंच एकदा शो संपवून ती घरी यायला निघाली होती. तिला फारच उशीर झाला होता. फार मुश्किलीने तिला एक ऑटो मिळाली होती. नशिबाने ड्रायव्हरसुद्धा तिथेच आसपास राहत होता जिथे तिचं घर होतं. रात्रीची वेळ, त्यात पौर्णिमा. आता पौर्णिमा किंवा अमावस्या म्हटलं की मनात थोडी धुकधुक असतेच. यामुळे मनावरचा ताण हलका करण्यासाठी ड्रायव्हर आणि रिशा थोड्या हलक्या फुलक्या गप्पा करत प्रवास करत होते. थोड्या वेळाने वळवी नाका आला. हा नाका येताच दोघेही जरा शांतच झाले आणि याला कारणही तसंच होतं. हाच तो नाका होता जिथे अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी लोकांना विविध भयावह अनुभव आलेले आहेत. थोडं अंतर पार होतं न होतं तोच ड्रायव्हर बोलता बोलता थांबला आणि त्याने ऑटोचा रिअर मिरर खाली केला. रिशाच्या आधी काही लक्षात आलं नाही. तिला वाटलं असेल काहीतरी. थोड्या वेळाने फारच गलका ऐकू येऊ लागला म्हणून तिचे लक्ष बाहेर गेले तर एक घोळका ज्यात काही स्त्रिया, काही तरुण आणि काही मध्यम वयाचे गृहस्थ असे कुठेतरी रमत गमत जात असलेले दिसले. वेशभूषेवरून तरी एखाद्या लग्न समारंभाकरिता जात आहेत असे दिसत होते. रिशाने तसे ड्रायव्हरला विचारलेही, पण त्याने काही फारसे लक्ष दिले नाही. मी थोरा मोठ्यांकडून असेही ऐकले आहे की अशा वेळी आपली बुद्धी काम करणं बंद करते किंवा थोडक्यात सांगायचे झाले तर आपण भ्रमिष्ट होतो. रिशाच्या काही केल्या हे लक्षात येत नव्हतं की रात्रीचे एक वाजून गेले आहेत आणि इतक्या रात्री कोणी लग्न समारंभ किंवा इतर कोणत्याही समारंभासाठी जात नाही, आणि तेही अशा वाटेवरून जिथे दूरदूरपर्यंत कोणतेही वाहन मिळण्याची शक्यता नाही. त्या चमूपासून एका सुरक्षित अंतरावर आल्यावर ड्रायव्हर रिशाला म्हणाला, मॅडम पाहिलं ना, हे असं असतंय, म्हणून मी रात्रीची गाडी काढत नाही बघा. ते एक भाडं होतं आणि फार अडचण होती म्हणून आलो होतो त्यांना सोडायला. आता तुम्हाला सोडलं की सरळ घराकडची वाट धरणार आहे.
रिशाने न समजून त्याला विचारले, म्हणजे तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय? त्यावर तो म्हणाला, अहो मॅडम, ते जे काही जात होतं ते काय तुमच्या माझ्यासारखी हाडामासाची माणसं थोडीच होती. अहो ती भूतं होती, भूतं. हे ऐकताच रिशाच्या अंगातून एक थंड लहर आली. तिने रिक्षामधून मागे वाकून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. ती भीतीने जवळपास थरथरायलाच लागली. तेव्हा ड्रायव्हर म्हणाला, घाबरू नका मॅडम, आता आपण सुरक्षित आहोत. ते बघा समोर दत्त मंदिर येतंय, आता आपल्याला कोणाचीच भीती नाही. रिशा जेव्हाही हा अनुभव सांगते तेव्हा तिच्या अंगावर अजूनही शहारा येतो. या प्रसंगाचे दडपण तिच्या मनावर अजूनही छाप सोडून गेले. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमचेही काही अनुभव असतील तर शेअर करायला विसरू नका. भेटत राहू अशाच भयकथांसोबत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.